विश्वशांती चॅनल हे एकमेव असं चॅनल आहे जे लोकांना अतिशय सुंदर सहजपणे ज्ञान, योग, भक्ती, कर्म याचं विविध दर्शन देणारे हे चॅनल्स आहेत आणि 5000पेक्षा जास्त व्हिडिओ ज्याचे आहेत. आपण नक्की कुठूनही देशाविदेशातून आपल्या घरून विश्वशांती चॅनलच्या या माध्यमातून भक्तिसुखाचा आनंद घेऊ शकता. म्हणून या आळंदीला या देहोला, या आळंदीला या देहोला, पहा संतांचे स्थान हे, माऊलीचे धाम हे, माऊलीचे धाम हे, विश्वनाथांचे काम हे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.